नमस्कार मित्रांनो, तर बघा मी आता सकाळ सकाळ आपल्या शेतामध्ये होतो. तर आता मी आपल्या शेतातून घराकडे चाललेलो आहे बघा. तर आज सकाळ सकाळ लाईट आली होती मित्रांनो. तर लाईट आल्यावर मोटर चालू केली. तर इकडचा घास बघा भिजून घेतला बघा, बघू शकता तुम्ही बघा इकडून हे असा हे घास हे सगळं भिजून घेतलेला आहे. तर असा विषय बघा. तर आता अजून तुम्हाला दाखवतो बघा झाडं ही भिजून घेतलेली सगळी. तर जनावरं पण पाणी पाजले ते बघा. आता सकाळच्या 9:30 वाजले ते मित्रांनो. तर असा विषय. तर आपला गावाकडचा गावठी लोक असं वाटतंय काय, जरा नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जरा थोडं भरभरून प्रेम द्या मित्रांनो, थोडा सपोर्ट करा मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला. तर बघा हे बघू शकता, हे आपल्या कैऱ्या लागल्या ते मित्रांनो ह्या झाडाला. तर बघा हे इकडच्या साईडनं दाखवतो. तर बघा ही झाडं भिजून घेतली बघा. बघा ह्या अशा कैऱ्या आहेत आपल्या झाडाच्या, कशा कशा वाटते त्या काय बघा मित्रांनो. बघा एवढ्या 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 अशा मोठ्या मोठ्या कैऱ्या त्या मित्रांनो. तर बघा ही एक झाड भिजून घेतलंय. तर पण हे आंब्याचे एक भिजवलंय, हे पण पाठीमागचं नारळाचं भिजवलंय. तर पाणी पण भरून घेतलं बघा सकाळ सकाळ तुम्हाला दाखवतो. तर बघा इकडं पण आपलं एक मोठं आंब्याचं झाड आहे, तर ते पण भिजून घेतलंय. तर बघा इकडं आपण बॅलर ठेवलेत मित्रांनो, तर ते बॅलर पण भरून घेतले सकाळ सकाळ. तर असं असतं बघा ही गावाकडचं लोक आहे मित्रांनो. तर तुमच्याकडं असं वातावरण असतं का काय, नक्की कमेंट करून सांगा ना. बघा हे आपलं मागचं नारळ झाड आहे, तर किती मोठं आलं बघा, किती उंच आहे, माझ्या हाईटच्या डबल उंच झाड. तर असं आहे बघा मित्रांनो. तर हे पण आपण कसं भिजून घेतलं पाठीमागचा, तर कसं वाटते बघा तुम्ही. आणि आपल्या यूट्यूबला 566 सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. तर 1K लवकरच आपण करू तुमच्या सपोर्टमुळे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो विषय काय माहिती आहे, तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला तर यूट्यूब चॅनल अजून जरा थोडं प्लसमध्ये जात आहे आणि सबस्क्रायबर पण वाढते ती. तर असा विषय मित्रांनो. तर गावाकडच्या मुलाला तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. तर तुमचा पण सपोर्ट असं कंटिन्यू राहू द्या. तर धन्यवाद.